असतो. हा एक स्वतंत्र ध्वनी आहे आणि तो स्वर आहे. ओके, याचा उच्चार करत असताना सरळ आणि थोडासा मध्यम लांबीचा याचा उच्चार करत असतो आपण. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल बघा, एक, मेघ, वेळ, लेख. तर हा ए स्वतःच्या फॉर्ममध्ये आलेला आहे, पण या मेघमध्ये मेमधील जो ही मात्रा आहे ती एचं प्रतिनिधित्व करते. या वेळमधील जी वेची मात्रा आहे ती एचं प्रतिनिधित्व करते. या लेमधील जी लेची मात्रा आहे ती कशाचं प्रतिनिधित्व करते? ए या ध्वनीचं प्रतिनिधित्व करते, जी मात्रेच्या स्वरूपामध्ये इथे लागलेली आहे. या एचा उच्चार हा सरळ आणि मध्यम लांबीचा होतो, यामध्ये काही डाऊट नाही. पण या एचा उच्चार करत असताना लक्षात घ्या, या एमध्ये दोन व्यंजन आहेत ज्याच्यामध्ये की य आणि ये. ओके, त्यामुळे इथे जो गोंधळ होतो की यांचा जो ध्वनी आहे हे या एक थोडाफार सारखा पद्धतीनं होतो. ओके, यामध्ये हे य काय आहे? व्यंजन आहे आणि हे ए काय आहे? स्वर आहे. आणि आपल्याला माहीत आहे की व्यंजन प्लस स्वर हे दोघांचं मिळून काय बनत असतं? एक अक्षर बनत असतं. मग हा जो ए आहे हा काय आहे? हा एक अक्षर फॉर्म आहे. अक्षर आहे, त्यातही ती कसा आहे? व्यंजन प्लस स्वर मिळून बनलेला आहे. पण हा जो ए आहे तो स्वतंत्र स्वर आहे, लक्षात घ्या इथे. ओके, या एची काही उदाहरणं बघू. या एच्या उच्चारामध्ये काय होणार आहे? यचा उच्चार कसा होईल? थोडा सॉफ्ट होईल, सौम्य होईल, लाईटली होईल. ओके, त्याच्यानंतर एचा उच्चार होईल. ओके, ये ये. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल ये, येथे, येणारा, येऊ, येतो, येला किंवा येथील. ओके, येथील. मग या एमध्ये जी ही जी मात्रा आहे या एचं प्रतिनिधित्व करते आणि य स्वतःच्या फॉर्ममध्ये आलेला आहे. मग असं अक्षर आहे ज्याच्यामध्ये काय आहे? व्यंजन प्लस स्वर मिळून काय बनलेलं आहे? ते अक्षर बनलेलं आहे ये. आता या दोघांचा उच्चारामध्ये भलेही थोडाफार साम्य आहे. जसं की फॉर एक्झाम्पल बघा, याच्यातलंच घेऊ, जसं की एक हे एक उदाहरण आहे आणि एक हे एक उदाहरण आहे. या दोघांचाही उच्चार करून बघा, एक एक करत असताना तुमच्या लक्षात येईल की हा जे फॉर्म आहे तो योग्य आहे, हा चुकीचा फॉर्म आहे उच्चारण्यासाठी. ओके, एक आणि एक ह्या दोघांचा उच्चार जवळपास सारखा आहे, पण यांचं लिखाण कसं आहे? यांचं लिखाण हे अशा पद्धतीने आहे, ही हे ए चुकीचं आहे आणि हे बरोबर आहे. तर लक्षात घ्या, उच्चार यांच्या उच्चारामध्ये तो थोडाफार जी साम्यता आहे, जी थोडाफार सारखेपणा आहे, तो भलेही सारखा असला तरी त्याचं लिखाणामध्ये त्याचं अस्तित्व वेगवेगळं आहे. आणि हे जे आपल्या आपला जो गोंधळ होतो उच्चार आणि लिखाणामध्ये, तो केवळ एका गोष्टीमुळे होऊ शकतो की आपली लिखाणाची प्रॅक्टिस कमी असेल तर हा प्रॉब्लेम आपल्याला फेस करायला होतो. आणि त्याचा एकच उपाय आहे की आपण लिखाण प्रॅक्टिस जास्त करायची. त्याच्यामुळे असे शुद्ध अशुद्ध शब्द आपल्याला लगेच लक्षात येतील. ज्यावेळेस कोणीही असं अक्षर उच्चारेल त्यामध्ये कोणत्या अक्षराचं अस्तित्व आहे, कोणतं व्यंजन आहे, कोणतं स्वर आहे, कशाची मात्रा आहे हे ओळखायला आपल्याला मदत होईल. ओके, त्याच्यामुळे लिखाण प्रॅक्टिस फार महत्त्वाची.